पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली कामोठ्यातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांची भेट घेऊन कामोठे हद्दीतील इंडियन ऑइल पेट्रोल पंप सुरू करण्याबाबत सविस्तर चर्चा केली. परिसरातील वाहन चालकांना भेडसावत असलेल्या दैनंदिन अडचणींचा हा विषय कामोठेकरांचा महत्त्वाचा मुद्दा बनला असल्याचे विकास घरत यांनी सांगितले. चर्चेदरम्यान आयुक्तांनी माहिती दिली की पनवेल महानगरपालिकेमार्फत पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय तसेच पर्यावरण आणि वन मंत्रालय यांच्याकडे आवश्यक कागदपत्रांसह प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. पुढील प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करून पेट्रोल पंप सुरू करण्याबाबत सकारात्मक कार्यवाही करण्यात येईल, असे आश्वासन आयुक्तांनी भाजप पदाधिकाऱ्यांना दिले. कामोठेतील या पेट्रोल पंपाचे सर्व बांधकाम आणि तांत्रिक काम पूर्ण असूनही प्रशासकीय मंजुरी अभावी तो अद्याप सुरू होऊ शकलेला नाही. त्यामुळे परिसरातील नागरिकांना इंधनासाठी लांबचा पल्ला गाठावा लागत आहे. दैनंदिन प्रवासावर त्याचा थेट परिणाम होत असल्याने हा पंप तातडीने सुरू करण्यात यावा, अशी ठाम मागणी निवेदनाद्वारे आयुक्तांकडे करण्यात आली. या भेटीदरम्यान भाजपचे कामोठे शहर मंडळ अध्यक्ष विकास घरत, भाजप नेते रवी गोवारी, भाजप नेते भाऊ भगत, कामोठे मंडळ चिटणीस सुरेश खरात आणि युवा मोर्चाचे उपाध्यक्ष विकास टेकवडे उपस्थित होते.